सोलापूर जिल्ह्यात अलीकडच्या ढगफुटी व अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान होऊन शेतकरी हवालदिल झाला असून अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. या संकटसमयी श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे एक हात मदतीचा हा उपक्रम राबवून पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सेवा भारती शाखेच्या आव्हानाला प्रतिसाद देत शाळेच्या छोट्या गटापासून दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या उपक्रमांतर्गत तांदूळ, गहू, डाळ, पोहे, रवा, साखर, तेल, ज्वारी, टॉवेल, चादरी, सतरंजी अशा जीवनावश्यक वस्तू देण्यात आल्या. तर शिक्षकांनी विशेषतः ब्लँकेटचे योगदान दिले. कार्यक्रमाला काशीपीठाचे जगद्गुरू श्री 1008 ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचे शुभाशीर्वाद लाभले होते. शाळेच्या उपक्रमशील मुख्याध्यापिका सेवा प्रमुख श्री गणेश गाजुल, सदानंद गुंडेटी, प्रभाकर फलमारी, विवेक गुंडेटी यांच्यासह शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सौ स्वाती कोंढूर यांनी केले. लक्ष्मी कंदिकटला यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. याप्रसंगी संस्थेचे सचिव श्री SG स्वामी, संचालक श्री शिवानंद पाटील, सेवा भारतीचे श्री जगदीश कर्रे, सेवा प्रमुख श्री गणेश गाजुल.
आपल्या शिक्षकांनी आपल्याला सांगितलं की आपण मूठभर आणा असं सांगितलं होतं, पण आपण मूठभर आणलं नाही, आपण झोळीभर आणून दिलं. निश्चितच तुम्ही दिलेला जे तांदूळ आहे किंवा जे वस्तू आहे, गरजू लोकांना आम्ही पोचवूच, पण तुमच्यासाठी त्या गरजू लोकांचं आशीर्वाद पण आम्ही तुम्हाला आणणार हे नक्की आहे. एवढंच बोलतो आणि सगळ्यांसाठी तुम्हाला एक दंडवत नमस्कार घालतो मी.
हो.
जय श्रीराम.
तर जगामध्ये ज्या संघाकडे पाहिलं जातं त्या संघाचं काम करणारे आदरणीय करे साहेब, मुंडे साहेब आणि आपल्या संचालक आदरणीय पाटील साहेब आणि कर्तव्यदक्ष, मी त्याला अगोदरपासून म्हणतो, कर्तव्यदक्ष अशा आमच्या ताई मुख्याध्यापिका कंदिकटला मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी बंधू आणि भगिनी, मला फार अतिशय आनंद झाला. आत्ता साहेबांनी, पाटील साहेबांनी म्हणाले की आम्ही हरलो, पण एवढं मोठंसं काम, एवढं आम्ही स्वतः फिरतोय आठवडाभर, पण आज आमच्या मॅडम सांगितलं मूर्तच्या ऐवजी आमच्या सरांनी सांगितलं झोळी भरून आणा. पण हे इतकं आमच्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना फक्त केवळ शिक्षण देत नाही, तर संकटामध्ये, दुःखामध्ये जी व्यक्ती असते, जे समाज असतो, त्या समाजामध्ये ते संकट दूर सारण्यासाठी आमचं काय मदत करावं ही जी भावना आहे, हे रुजवण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून आमच्या मॅडम आणि आमचे सर्व शिक्षिका करतायत, हे अतिशय चांगलं आहे. बाकीकडे काय होतं तो भाग महत्त्वाचा नाही, पण
दिलेली आहे. शिक्षणाबरोबर सेवाही समर्पित करण्याचं जे योगदान जे शिक्षक आपल्याकडे देतोय, आपण चांगल्या संस्थेमध्ये चांगल्या संस्काराने शाळा शिकतोय. आपण शिकत असताना मदत कशी करावी या संस्थेकडे, आपल्या टीचरकडनं आपण शिकावं. आज ह्याच्या पुढे जाऊन विद्यार्थी पुढे येतोय, ही खूपच आज संस्थेकडनं अभिमानाचा विषय आहे.
सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखीव गा खेळ मांडला. डावी.